नमस्कार. कवितेचं नाव अर्धांगिनी. कविता श्रीकांत मोरे यांची आहे. मी शब्दात तिला मांडली आहे, मी शब्दात तिला मांडली आहे, मी चित्रात तिला रेखाटली आहे, मी चित्रात तिला रेखाटली आहे, मी सर्वत्र तिला पाहिली आहे, मी सर्वत्र तिला पाहिली आहे. कधी रिमझिम धार ती झाली आहे, कधी रिमझिम धार ती झाली आहे, कधी गारवा ती मला भावली आहे, कधी गारवा ती मला भावली आहे, कधी सांजवेळी पणती झाली आहे, कधी सांजवेळी पणती झाली आहे, कधी भर उन्हात सावली ती झाली आहे, कधी भर उन्हात ती सावली झाली आहे. सोबती कुणी हृदयातली ती वाटली आहे, सोबती कोणी हृदयातली ती वाटली आहे, कुणी असावं आपलं तशी ती झाली आहे, कुणी असावं आपलं तशी ती झाली आहे. आता आयुष्यात अर्धांगिनी ती शोभली आहे, आता आयुष्यात अर्धांगिनी शोभली आहे. आपला परिवार Manorama Parivar. धन्यवाद.